लोकसभा निवडणुकीची तयारी भाजपकडून सुरू झाली आहे. आज नंदुरबार जिल्हा विकास फोरमची बैठक झाली. या बैठकीत आज सर्व पक्षनेते एकत्र आले होते. या बैठकीत जिल्ह्याच्या विकासाच्या अनुशंसावर चर्चा झाली. या बैठकीनंतर शिंदे गटाच्या संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी भाजपच्या खासदारांचा मनमानी कारभारामुळे युती धर्म पाळला जात नाही, तर अशा उमेदवाराला भाजपाने उमेदवारी देऊ नये. अनेक विकास कामांमध्ये टोल घेतला जात असल्याचा अप्रत्यक्ष आरोप चंद्रकांत रघुवंशींनी खासदारांवर केला आहे. त्यामुळे खासदार हिना गावित यांना उमेदवारी देऊ नये अशी मागणी शिंदे गटाने करत नवीन राजकीय भूकंप जिल्ह्यात केला आहे.
Amuaka! Amuaka!
नंदुरबार डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट फोरमचा मूळ उद्देशच या जिल्ह्यातील लोकांनी या जिल्ह्याच्या विकासामध्ये सक्रिय सहभाग घेतला पाहिजे आणि कोणा एका व्यक्तीवर अवलंबून न राहता या लोकांनीच एकत्रित होऊन या जिल्ह्याचा विकास केला पाहिजे, हा मूळ हेतू नंदुरबार डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट फोरमचा आहे. या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावा अशा प्रकारचं आवाहन आम्ही केलं होतं. सर्व पक्षीय लोकांना आम्ही बोलवलं होतं. सगळे मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिले आणि एकंदरीत आमचा आत्मविश्वास आज द्विगुणित झालेला आहे की या नंदुरबार जिल्ह्याने आता कात टाकायचं ठरवलेलं आहे आणि या जिल्ह्याचा विकास लोकांनी त्यांच्या हातामध्ये घ्यावा अशा प्रकारची जी भूमिका आहे याला कुठेतरी दुजोरा मिळताना दिसतो आहे. या व्यासपीठाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या लोकांची मदत लागेल, ही हे व्यासपीठ कोणाच्या विरोधात नाही, हे व्यासपीठ फक्त आणि फक्त नंदुरबार जिल्ह्याच्या लोकांचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून हे व्यासपीठ आहे. त्याला सगळ्या लोकांनी मोठ्या संख्येने समर्थन दिलं, त्याच्याबद्दल सर्वांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो.
बघा, शासकीय योजना सर्व जिल्ह्यामध्ये आल्या किंवा पोहोचवल्या म्हणजे विकास झाला असं नाही. जोपर्यंत गरिबाच्या हाताला काम मिळत नाही, तरुणांना रोजगार मिळत नाही, चांगलं शिक्षण, चांगली आरोग्याच्या सुविधा आम्हाला मिळत नाही, तोपर्यंत आम्हाला जिल्ह्याचा विकास झाला असा बोलायचा नैतिक अधिकार नाही, अशा मताचे आम्ही आहोत. जिल्हा निर्मितीच्या वेळेला जे प्रश्न होते, मजुरांच्या स्थलांतराच्या साठी जिल्हा निर्मिती झाली. आजही लाखोच्या पुढे मजूर गुजरातमध्ये जातात. कुपोषणाचं प्रमाण maharashtra मध्ये सर्वात जास्त नंदुरबार जिल्ह्यात तेव्हा होतं, तेच आज बी होतं. उलट त्या गरिबांचा आहार कोण खातं याच्यावर खऱ्या अर्थानं आम्ही सगळ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. एकीकडे त्या योजना चालू आहेत ज्या आजची आवश्यकता नाही. एक बी कामगाराने तुमच्याकडनं जेवण मागितलं नव्हतं तरी कामगारांना घरपोच जेवण दिलं जात आहे. कामगाराच्या नावाने कार्यकर्ते पोचले जातात आहे आणि त्या जेवणामध्ये सुद्धा 15-17 रुपयामध्ये जेवण एक वेळचं जेवण पडतं, त्याचे 65 रुपये दिले जातात. एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळ्या योजनेमध्ये भ्रष्टाचार आहे आणि त्याच्यापेक्षा आपण आपल्या जीवावर आपल्या जिल्ह्याचा विकास करण्याच्यासाठी सगळ्यांनी एकसंघ यावं. प्रश्न कोणाचा बी असेल तरी आम्ही सगळे एकसंघपणे त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहू.
सरकारच्या फक्त योजना नाही तर आमच्या संकल्पना ज्या आहेत त्या सगळ्या संकल्पना या जिल्ह्याच्या विकासाच्या साकार करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून एक व्यासपीठ तयार केलं आहे. हे व्यासपीठ कोणाच्या विरोधात नव्हतं, पण दुर्दैवाने काही लोकांनी स्वतःहूनच आमच्या विरोधात हे व्यासपीठ आहे अशी घोषणा केली किंवा त्यांच्या बगलबच्च्यांनी ते सांगितलं आणि त्याच्यामुळे काही लोकांनी पत्रकं काढली. ती पत्रक काढायची गरजच नव्हती. खरं म्हणजे आम्ही त्यांच्या विरोधातच नव्हतो, पण एकच कुटुंबाला एवढं विकासाचं वजन टाकायचं किंवा एकच कुटुंबाची मक्तेदारी या जिल्ह्याचा विकास करायची आहे का आणि आमची काहीच नाही का, म्हणून आम्ही सगळ्यांनी आत्मचिंतन करून सगळेजण एका व्यासपीठावर आलो आणि याच्यापुढे जिल्ह्याचा कुठलाही प्रश्न असेल, आमच्यापैकी कोणाचा बी असेल तरीसुद्धा त्याच्यावर जर अन्याय कोणी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सर्व एकसंघपणे त्याचा मुकाबला करू, असा निश्चय आजच्या दिवशी घेतला.
maharashtra TV 24 साठी Mirza Afiq, Nandurbar.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact 8668792352, 9801980100. Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit,
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, Fisher, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक laser से उपचार. call या visit करें www.pilesfistulacure.com.
आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब उड़ान Land developers and builders के साथ, क्योंकि Udaan land developers and builders आपके लिए लेके आए हैं मौजा साली गोदनी में NATP layout, Gadchiroli और गोंदिया समृद्धि हाईवे से महज 500 मीटर की दूरी पर, Vanjari medical engineering college layout से 500 मीटर की दूरी पर, साथ ही
pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact 8668792352, 9801980100.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है.
Nagpur हुडकेश्वर से चंद्रपुर ताड़ोबा highway road पर।
बवासीर, Fisher, भगंदर, पाइलोनियल sinus का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार.
Project by Anand Homes, Udaan land developers and builders, सही राह उड़ान की। तो आज ही आइए और अपने सपनों के प्लॉट कम से कम दाम में पाए, वो भी बैंक लोन के साथ।
कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.
हमारा पता प्लॉट नंबर 16 Shivangi Nagar, Hudkeshwar road, Nagpur.
आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब Udaan land developers and builders के साथ, क्योंकि उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स आपके लिए लेके आए हैं 8055396190।
संपर्क करें 9860298056 और मौजा साली गोदनी में NATP layout, Gadchiroli और गोंदिया समृद्धि हाईवे से महज 500 मीटर की दूरी पर, Vanjari medical engineering college layout से 500 मीटर की दूरी पर, साथ ही Nagpur हुडकेश्वर से चंद्रपुर ताड़ोबा हाईवे रोड पर।
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंद, कांचबिंदु, retina, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं।
Project by Anand Homes, Udaan land developers and builders, सही राह उड़ान की।
तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेजर तरीके से होता है।
तो आज ही आइए और अपने सपनों के प्लॉट कम से कम दाम में पाए, वो भी बैंक लोन के साथ।
आंखों की सभी समस्याओं को अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, Sai मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur.
हमारा पता प्लॉट नंबर 16 शिवांगी नगर, हुडकेश्वर रोड, Nagpur. संपर्क करें 9860298056 और 8055396190.
Dial
6785200। आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय।
या माधव नेत्रालय प्रीमियम सेंटर, वासुदेव नगर मेट्रो स्टेशन के पास, हिंगना टी पॉइंट, Nagpur.
यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं।
डायल करें 3502300।
मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेजर तरीके से होता है।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा men's.
Coat suit, sherwani, Indo western, kurta pajama and shirt pant की wide range.
Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना T point, Nagpur.
Krishna men's ethnic wear, Nanga Putla Chowk, Gandhi Bagh, Nagpur.
Dial करें 3502300।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग Krishna men's.
Coat suit, sherwani, Indo western, kurta pajama and shirt pant की wide range. Krishna men's ethnic wear, Nanga Putla Chowk, Gandhi Bagh, Nagpur.